जगण्या, अ भूषण्या, आपलं म्हटलं आपले एक काम करताय म्हटलं माया. सांग ना सर, काय म्हणता? एक काय दोन करतो बा तुमचे काम होतं, सांग ना.
अबे भूषणा, लवकर हो नको म्हणत जाऊ ना, पहिले ऐक तरी त्या मास्तर काय म्हणून राहिला तू. नाही नाही तर लय अडजर काम असलं तर मग आपल्याला मग घुमा लागेल ना गावभर. पहिलेच तो इकडे ऊन बिन असे तपतील का. तू भला राजा, पहिले ऐकून तर घे, पहिले विचारते येईल म्हणा काम कोणचं आहे म्हणा.
हो च्या मायबीन आपण हो म्हणून जाऊन आपल्याकडून काही काम नाही होणार नाही. बरं सर, पण काम कोणचं आहे, काम सांग ना आम्हाला. नाही तर लय भारी काम असलं तर आम्ही आमच्या इकडून जमणार नाही बा, दुसऱ्याला घे जा मग. काम जास्त भारी नाही आहे, फक्त आपल्याला आपले 26 जानेवारी का रे, 26 जानेवारीची आपल्याला धामधूम आता करा लागणार, सुरुवात करा लागणार, तयारी करा लागणार 26 जानेवारीची. आपले हे गावातले जे हजर राहत असते सरपंच, उपाध्यक्ष, अध्यक्ष, त्याच्या सह्या घ्यायच्या आहे आपल्याला. बरं ठीक आहे ना सर, मग आम्ही सह्या घेऊन घेतो. सरपंच, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तेच ना मागच्या वर्षीसारखे. बरं घेऊन घेतो आम्ही ते सह्या. अरे बरं झालं एक आठवण आली मला. आपलं मारुतराव नाही काय, मारुतराव धुटके, त्याले नाही काय म्हणा, आपल्या त्यानं मंडप घेतला ना, आता मंडपचा म्हणा त्याच्या इकडे सांगून दे, ह्या वर्षी म्हणा तुमचाच मंडप आहे म्हणा. हां, मग सांगून दे त्याला थोडंसं, म्हणजे कसं लवकर तयारीला सुरुवात लागून जाते, असं सांगून देतो बरं. फक्त त्याच्या कानावर टाक जो, मग ते आपाप बरोबर करतेस ते. <laughs> हो बरं झालं ना, बरं सांगून देईन ना मी. आपलं 26 जानेवारीच्या डान्सले बिन्सले लागतेच ना त्याचा स्टेज बीच. बरं सांगून देईन मी त्याले. तंटामुक्ती अध्यक्ष देवदास सनसने, देवदास काकाची घ्यायला लागणार सही आपल्याला अजून. जगण्या चाल बरं त्याच्या घरी, त्याच्या घरून घेऊन घेऊ, मग मारत्याच्या घरी जाऊ, त्याची तिकडून सही घेऊन येऊ त्या येते, मग मंडपाचं सांगून देऊ त्याईलेच.
बरोबर तर चाल मग पहिले देवदास काकाच्या घरी जाऊ, मग जाऊ मारुतीच्या घरी.
देवदास का, देवदास का, ओ देवदास काका, ओ घरी आहे का देवदास काका? अबे बुट्टू, हा इकडे उकडे काय काम होतं बा? काही नाही, हे 26 जानेवारीच्या सह्या घ्यायच्या होत्या, म्हणून तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष नाही काय गावाचे, म्हणून तुमची सही पाहिजे होती. तुम्हाला हजर राहावं लागते बा तिथं 26 जानेवारीच्या दिवशी. विषय आहे का बेले का? मी तर म्हणतो मीच नाही तर पुऱ्या गावाला यायला पाहिजे, तिथं हजर राहायला पाहिजे, एक बुड्यापासून तर जवानापर्यंत. कारण गणराज्य दिन म्हणले का त्या दिवसासाठी लय लोकांना आपली जान गमावली. भगतसिंग झाले, राजगुरू झाले, सुखदेव, गांधीजी, असे लय थोर व्यक्तींनी आपली जान गमावली. आणि आपण तिथं 10 मिनटासाठी तिथं हजर नाही राव म्हणजे काही झालं राजा, माणूसच नाही आपण. मग माणसाच्या अंगात माणुसकीच नाही राहिली. जाऊ दे, मी तर येणारच आहे म्हणा हजर. सांग सही सही करू करा ती.
बरं झालं मारुती इथे भेटला तू. म्हटलं आपलं सही पाहिजे होती 26 जानेवारीची. आपला मंडपही सांगलो गुरुजींनी आहे मंडप सांगितला तुया, म्हणे ह्या वर्षी म्हणे तुयाच मंडप टाका लागते म्हणे. तर म्हणे म्हणून होय आलो सांगायसाठी तुले. म्हटलं सही घेऊन घ्या आणि तुले मंडपचं तेही सांगून द्या. ठीक आहे ना, ठीक आहे. मंडप आपलाच राहील, आपला असा फ्रीमध्ये राहील आपल्या शाळेसाठी. आपण काही पैसे नाही लावत शाळेचे, कारण गणराज्य दिन आहे, तर म्हणून आपण काही एवढं पाहत नाही, आपण काही एवढा कंजूस नाही. आपण फ्रीच देऊन देऊ मंडप आपला, काही विषय नाही. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. पण लाईक बी करत जा बा थोडीशी, नाही तर बस तुम्ही पाहता लाईक बी करत नाही बा. एवढ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवा लागते आम्हाला. हां, थोड्या थोड्या व्हिडिओ आम्हाला बनवा लागते आणि तुम्ही लाईकच नाही करत, फक्त पाहता आणि चालले जाता बा. लाईक तरी करत जा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा बा, एवढीच मदत होईल. बरं, जय हिंद, जय भारत.